महायुती शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार वंदना यशवंत सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक 13 आणि वाढत्या शहरीकरणाचा विकास करण्यासाठी निवडणूक लढवणार. खोपोली शहरात गेली अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करत असलेले भानवसगावचे स्थानिक रहिवासी यशवंत सावंत यांनी गाव असलेले खोपोली त्याचे रूपांतर शहरात झाल्याचे पाहिले आहे. खोपोली शहरात अनेक बदल घडलेले त्यांनी पाहिले, परंतु शहराचा व आपल्या प्रभागाचा हवा तसा विकास झाला नाही, त्याची खंत मनात आहे. सावंत परिवार भानवसगावचे स्थानिक रहिवासी असल्याने त्यांनी या प्रभागातून अनेक लोकप्रतिनिधी निवडून दिले, परंतु वाढत्या शहरीकरणाबरोबरच आपल्या प्रभागातही अजून विकास व्हावा याकरिता यशवंत सावंत स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी ज्या पद्धतीने मतदारसंघात विकास कामांचा तडाखा सुरू ठेवला आहे, अगदी तसाच विकास आपल्या प्रभागात करण्यासाठी यशवंत सावंत यांनी त्यांच्या पत्नी वंदना यशवंत सावंत यांना महायुती शिवसेना पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी रिंगणात उतरविले आहे. त्यांनी महायुतीमधून उमेदवारी अर्ज दाखल केला असून येत्या निवडणुकीत अधिकृत उमेदवार वंदना यशवंत सावंत यांचा विजय निश्चित असल्याच्या प्रभागात चर्चा आहे. महायुती शिवसेना पक्षातून नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार कुलदीपक शेंडे, प्रभाग क्रमांक 13 सर्वसाधारण महिला उमेदवार वंदना यशवंत सावंत, तर इतर मागास प्रवर्गातून अविनाश किरवे असा पॅनल असणार आहे. त्यामुळे प्रभागातील मतदारांना आवाहन करताना महिला उमेदवार वंदना यशवंत सावंत व ज्येष्ठ नेते यशवंत सावंत यांनी धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने मतदान करून निवडून देण्याची विनंती केली आहे. तसेच युवा नेते अक्षय यशवंत सावंत यांनी सुद्धा आपल्या प्रभागाचा विकास विविध माध्यमातून करण्याचा नवा संकल्प मनात ठेवून अधिकृत उमेदवार वंदना यशवंत सावंत यांच्या विजयानंतर विकास कामे करणार असल्याचे सांगितले आहे.
माझा जो विजन आहे म्हणजे पहिले प्रथमतः तर भानवसगाव म्हणजे माझा जो गाव तो एकत्र करायची इच्छा आहे माझी. दुसरी गोष्ट, या भानवस गावात अनेक युवकांची व वरिष्ठ आमचे जे काय असतील गावातले नेते मंडळी असतील किंवा आमचे वडीलधारी माणसं असतील, त्यांची एक अशी इच्छा होती की गावामध्ये प्रत्येक गावामध्ये शिवस्मारक झालेलं आहे, तर आमच्या गावात देखील शिवस्मारक व्हावे. पण ते काम अपुरं राहिले, पण ती कामं मला पूर्ण करायची आहेत. ती माझ्या आईच्या माध्यमातून ती नगरसेविका झाल्यानंतर मला पूर्ण करायची आहेत आणि मी पूर्ण करेलच. लहान मुलांसाठी मला पहिले तर एक गार्डन बनवायचे, त्याच्यानंतर तरुणांसाठी व्यायामशाळा व प्लेग्राऊंड, आणि तिसरी जी गोष्ट आहे जी माझ्या परिसरामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक गार्डन कट्टा बनवायचे.
आदिवासी माझे बांधव आणि धनगर बांधव यांच्यासाठी तर पहिलं प्रथमतः यांची जागा गावठाणमध्ये करून घ्यायची. दुसरी गोष्ट, त्यांना पाणी लाईन आणि रस्त्याची ही सुविधा मला उपलब्ध करून द्यायची. ह्या वाढत्या शहरीकरणामध्ये मी रस्ता, पाणी, लाईट व गटार आणि स्वच्छता आणि शौचालय याच्यात जास्तीत जास्त भर देईल. महिला बचत गटासाठी व गोरगरीब महिलांसाठी आम्ही म्हणजे माझी आई वंदना यशवंत सावंत व आमचा सावंत कुटुंब जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करून देऊ. मी या वार्ड क्रमांक 13मधील माझ्या मित्रपरिवाराला व मतदार बंधूंना आणि भगिनींना आवाहन करतो की माझी आई वंदना यशवंत सावंत हिला धनुष्यबाणासमोरील धनुष्यबाणा चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वंदना यशवंत सावंत, प्रभाग क्रमांक 13 मधील उमेदवार. आजच निवडणुकीचा अर्ज भरला आहे. माझ्या मतदान संघातील सर्व नागरिकांना विनंती करते की मला मला व माझ्या पॅनल मधील उमेदवाराला, माझ्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करा. आपली निशाणी आहे धनुष्यबाण. जय महाराष्ट्र.